नमस्कार, मी varsha, varsha fashion मध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत ब्लाऊजला बाही कशी जोडायची. तर इथे तुम्ही बघू शकता, हे अस्तर घेतलेलं आहे मी आणि फ्रंट आणि बॅक करण्यासाठी आपण त्याच्यावर एफ आणि बी टाकून घेत आहोत. म्हणजे फ्रंटच्या साईडला थोडासा खालून असतो मोंढा, तर तिथे बरोबर आपण एफ टाकून घ्यायचा आहे, म्हणजे जेणेकरून आपल्याला पुढचा भाग मागचा भाग कळेल. तर आता इथे तुम्ही बघू शकता, मला बाहीला कपडा कमी पडतोय, तर जोड कसा द्यावा हे पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर बघा, हे मेन फॅब्रिक घेतलेला आहे, म्हणजे मेन ब्लाऊजचं कापड, आणि तेच आपण इथे जोड देऊन घेणार आहोत. तर तो कसा द्यायचा ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. म्हणजे बाहीला जोड देण्यापासून तर बाही ब्लाऊजला लावण्यापर्यंत पूर्ण एकाच व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर बघा, अशा पद्धतीने मी हा जॉईंट देऊन घेतलेला आहे. तर आपली जेवढी बाही कमी होती म्हणजे तोच आपण मेन फॅब्रिक blouse पीसचा कट करून घेतलेला आहे. तर या चॅनलवर मी अगोदर या ब्लाऊजची design पण दाखवलेली आहे बॅक नेकची, तर तुम्ही ती पण नसेल बघितली तर ती पण नक्की बघा varsha fashion या चॅनलवर जाऊन. आणि तुम्हाला जर नसेल बघता येत तर मी तुम्हाला त्याची लिंक कमेंट बॉक्समध्ये देईल आणि डिस्क्रिप्शनमध्ये पण देईल. टायटलवर क्लिक केलं की डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन होतो, तिथे जाऊन तुम्ही या ब्लाऊजची blouse design बघू शकता. ओके, तर आता मी तुम्हाला हा बाहीला जोड कसा द्यावा ते दाखवत आहे. तर बघा, अशा पद्धतीने तुम्ही पण असाच जोड देऊन घ्यायचा आहे, म्हणजे जर बाहीला कपडा कमी पडत असेल तर एकदम सावकाश स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला बा ब्लाऊजला बाही जोडण्यापासून तर तिला जोड कसा द्यायचा पूर्ण या व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता पूर्ण बघा, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल. ओके, तर बघा, अशा पद्धतीने मी बाहीला जोड देऊन घेतलेला आहे आणि एक्स्ट्रा जो कपडा आहे तो मी कट करून घेत आहे अशा पद्धतीने. तर बघा, आता आपण ही बाही कशी ठेवून घ्यायची आहे. समोरासमोर म्हणजे फ्रंट शेजारची बाजू फ्रंट शेजारी ठेवून घेतलेली आहे आणि बॅकची बाजू बॅक समोरासमोर बाही ठेवून घ्यायची, जेणेकरून एकाच बाजूच्या आपल्या दोन्ही पण बाया होणार नाही. आणि हा जो मेन ब्लाऊजचा कपडा आहे तो अशा पद्धतीने सुईचा ठेवलेला आहे, म्हणजे सुईची बाजू अस्तरच्या बाजूने आहे आणि उलटी बाजू वरतून आहे. तर जेणेकरून आपण अस्तर पलटी करू तेव्हा बरोबर ते उलट्या बाजूने जाईन, म्हणजे मेन ब्लाऊजच्या. तर बघा, अशाच पद्धतीने तुम्ही पण जोडून घ्यायचं आहे अस्तर ब्लाऊजला बाहीला. ओके, तर अशा पद्धतीने खाली खालून म्हणजे अर्धा इंचाची मार्जिन ठेवून आपण stitching करून घेत आहोत. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा आणि जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं अगदी फ्री आहे, फुकट आहे. आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेलची जी आयकॉन असते ती पण ऑलवर प्रेस करून ठेवा, म्हणजे जेव्हा जेव्हा मी नवीन नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा तेव्हा त्याची नोटिफिकेशन तुमच्या पण मोबाईलवर येईल. तर बघा, अशा पद्धतीने मी पुन्हा यावरती दाबटीप मारून घेत आहे.
जोडायला पण सोपं जातं आणि मागे पुढे पण होत नाही. ह्याच पद्धतीने बाही जोडायची खूप युनिक ट्रिक आहे, खूप छान, म्हणजे नवीन शिकणाऱ्यांसाठी तर याचा उपयोग नक्कीच होणार आहे. तर त्यामुळे तुम्ही ही स्टेप नक्की फॉलो करा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला बाही जोडायला काही अडचण येणार नाही. आणि फिटिंग पण कशी करायची ब्लाऊजला ते पण मी या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ प्लीज शेवटपर्यंत पूर्ण बघा.
टाकून घ्यायची आहे अशा पद्धतीने. ओके. आणि तुम्हाला जर म्हणजे काही अडचण आली तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता, मी नक्कीच तुमच्या कमेंटला रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेल. तर अशा पद्धतीने आपण फिटिंगची टीप मारून घेत आहोत. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कळवा आणि जर आवडला असेल तर प्लीज लाईक करा. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण ब्लाऊजला बाही जोडण्यापासून तर ब्लाऊजला फिटिंग कशी करायची ते पूर्ण एकाच व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. आणि बाहीला कपडा कमी पडत असेल तर जोड पण कसा द्यावा ते पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तर कसा वाटला व्हिडिओ ते नक्की कळवा, तुमची काय प्रतिक्रिया आहे ते कमेंट सेक्शनमध्ये जरूर कळवा. आणि तर बघा अशा पद्धतीने आपला blouse फायनल stitching करून तयार झालेला आहे, katori blouse. अशा पद्धतीने खूप सुंदर असा आपला blouse बनवून तयार झालेला आहे. आणि ही ब्ला ब्लाऊजची design तुम्हाला बघायची असेल तर याची लिंक तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये आणि डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल, कशी कटिंग आणि stitching केलेलं आहे हे ब्लाऊजची design, तर तिथे जाऊन तुम्ही नक्की चेक करू शकता. ओके, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचं अगदी मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. जय जिजाऊ, जय शिवराय, श्री स्वामी समर्थ.